एवढ्या सुंदर सोहळ्यामध्ये जी कोणी आपल्याकडे पाहुणे मंडळी आलेली आहेत, जे कोणी मार्गदर्शन करणार आहेत, या सर्वांचा सत्कार करून सन्मान करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे सत्कार करायचे आहेत. सर्वात प्रथम या ठिकाणी सत्कार करण्यासाठी बोलवतो बापू चंदन शिवे यांना. हरिभक्त पारायण सोपान काका महाराज पारनेरकर यांचा सत्कार प्राध्यापक माहिती आणि जनसंवाद विभागाचे प्रमुख बापू चंदन शिवे त्यांचा सत्कार करतील. स्वागत आहे, स्वागत. बसल्या बसल्या द्या, काय हरकत नाही. अब्दुल रहीम साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढच्या सत्कारासाठी पुढे यावं. हरिभक्त पारायण धर्मकीर्ती महाराज सावंत परभणी यांचा सत्कार अब्दुल रहीम करतील.
घ्या पुढचं नाव, चला.
हरिभक्त पारायण विठ्ठल आबा महाराज मोरे पुणे यांचा सत्कार अभितभाई पत्रकार करतील. पुढचा सत्कार आहे बुद्धाचार्य बाळासाहेब पातारे
मोरे मोरे
आहेत ना, विठ्ठल आबा मोरे महाराज नाही आहेत का?
घ्या, चला दुसरं घ्या लगेच.
ठीक आहे. बुद्धाचार्य बाळासाहेब पातारे पारनेर यांचा सत्कार राजूभाई शेख करतील. या कॉम्रेड सौ स्मिताताई पानसरे यांचा सत्कार डॉक्टर शमा फारुकी या करतील. पुढचा सत्कार शागुप्ताताई मोमीन श्रीगोंदा पारनेर सॉरी हा यांचा सत्कार निकहत शेख करतील. त्यांनी थोडं पुढे यावं.
शब्द पटापटा हो.
एक मिनिट पुढे हा.
युनुसभाई शेख यांना विनंती आहे त्यांनी पुढे यावं.
इकडे या पुढे या मॅडम. कुलगुरू सर्जेराव निमसे यांचा सत्कार युनुसभाई तांबटकर करतील. या फातिमा सावित्री फातिमा सद्भावना मंचचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव बोरुडे यांचा सत्कार प्राध्यापक हरिभक्त पारायण रंभाजी आवटी करतील. केला म्हणजे केला केला. या ठिकाणी सद्भावना मंचचे अध्यक्ष संभाजी बोर्डे यांचा सत्कार हबप रंभाजी करतायत.
आता आपण या कार्यक्रमाचा एक विशेष असा भाग की देशभर आणि प्रामुख्यानं राज्यभर अगदी पायाला भिंगरी लावून महापुरुषांचा, प्रामुख्याने शाहू फुले आंबेडकरी विचारांचा, राष्ट्रसंत तुकडोजी बाबांचा, गाडगे बाबांचा सद्भावनेचा संदेश जनसामान्यांपर्यंत हसत खेळत वाजवत गाजवत रात्रंदिवस एक करून पोहोचवत आहेत. हा सुगंध ते पसरवत आहेत. त्याबद्दल त्यांचा राज्यस्तरीय सद्भावना पुरस्कार देऊन शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, ट्रॉफी आणि रुपये अकरा हजार रोख देऊन आपल्या सर्वांच्या साक्षीने ह भ प ज्येष्ठ कीर्तनकार सन्माननीय सोपान काका आवटी यांच्या हस्ते करत आहोत. तर मी काकांना विनंती करतो, नाहीतर मग सन्मानार्थींना विनंती करतो, तुमच्याकडे येतील. कसं करायचं?
खुर्ची थोडस इथं सपोर्ट द्या. तोपर्यंत जे सन्मानपत्र आहे ते आपणा सर्वांना आजचे सूत्र संचालक वाचून दाखवतील. मी त्यांना विनंती करतो.
सावित्रा फातेमा सद्भावना मंच अहिल्यानगर अहमदनगर. सन्माननीय सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज सिरसोलीकर. सन्माननीय सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज सिरसोलीकर यांना शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी या मंचद्वारे राज्यस्तरीय सद्भाव पुरस्कार देण्यात येत आहे. राज्यस्तरीय सद्भावना पुरस्कार देण्यात येत आहे. हा पुरस्कार देऊन सन्मानित करताना विशेष आनंद होतो. गेल्या पन्नास वर्षापासून आपण सातत्याने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज व शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्रात पसरवत आहात. आपल्या या उदात्त कार्याची दखल घेऊन सावित्री फातेमा सद्भावना मंच अनगर तर्फे सन्मान करण्यात आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. शुभेच्छुक ॲडव्होकेट संभाजी बोर्डे अध्यक्ष, डॉक्टर सय्यद रफिक राज्य सचिव, सर्व पदाधिकारी व सदस्य, सावित्री फातेमा सद्भावना मंच अहमदनगर.
पुढे नका जाऊ लय, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ लय.
मध्ये सेंटरला घ्या.
हो, तुम्ही पुढे नका जाऊ लय. तुम्ही मागं सरका, त्यांना मागं सरका.
नाही मॅडम.
ताई थोडं या, थोडं या, थोडंसं पुढे या फक्त.
जोरात टाळ्या वाजवा. माणूस किती मोठा आहे.
त्यांचे विचार
वजनावर जाऊ नका.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, राष्ट्रसंत गाडगे महाराज की.
आणि ते मुलांसाठीच खरं म्हणजे आजच्या तरुणाईसाठी जास्त.
बाळासाहेब मिसाळ यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. अजितभाईंना विनंती आहे, बाळासाहेब मिसाळ यांचा
अशोकजी, राहू द्या, काय नाही, ऑडिओ मध्ये बरं आहे.
बोलवलंय, या.
चला, वेळ वेळ चाललाय, पावणे पाच झाले.
इकडे.